तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं सज्जन पुरुष व्लॉगिंग चॅनलमध्ये. तर आज आहे 24 मे आणि आज आहे आपल्या इंगळे साहेबांचं लग्न. जे काही आपल्या आपल्या कालच्या सामन्यामध्ये विरोधी पार्टी होती आपल्याला इंगळे हॉस्पिटलचे श्री माननीय गौरव इंगळे सर यांचा आज लग्नाचा कार्यक्रम आहे आणि आपण गणोरी येथे चाललो आहे. तर गणोरीपासून थोडं समोर भद्रा मारुतीचंही मंदिर आहे, तर आपण तसंच थोडं समोर जाऊन भद्रा मारुतीचेही आज दर्शन करणार आहोत. तर चला निघूया आपण आता इंगळे सरच्या लग्नाला, प्लस भद्रा मारुतीचं दर्शन. आणि योगायोग आज आजचा शनिवार पण आहे, त्यामुळे आपलं भद्रा मारुतीचं दर्शन एकदम चांगल्या रीते होईल असं मला वाटतं. तर चला भेटूया आता आपण आता समोर. तर चला मित्रांनो, शिवम आलेला आहे, प्रभात आलेला आहे आणि अभिषेक आलेला आहे. आणि आता अभिजितला घेऊन आपण निघणार आहोत. अभिजितला घ्यायलाच आपण घरी चाललेलो आहे. निघायचं तर तसं 4ला होतं, पण एका जणामुळे उशीर झाला. त्याचं नाव मी सध्या घेणार नाही, तुम्ही गुगलवर सर्च करून बघू शकता.
लेट लतीफ, लेट लतीफ पण आहे.
मग आता काय करावं मित्रांनो, मित्र आहे म्हणून समजून घेणं लागतं. आता मग गुगलवर सर्च करायचं काम नाही, त्याला समजून घेऊ.
त्याला लग्नाचं बी नाही म्हणत मी, पण मला तरी मी कसा ना कसं जाणार.
तू जाशील मग मोह आटत नाही तर मग.
मी पुढच्या तुम्हाला शाळा घालीन असं तुम्ही मला टाइमवर काम जमतं तू.
मग तुला घेऊन जातो मी, विशाल.
हा, तुम्ही कन्नड
आणि हे जो
रित्या असं या ठिकाणी आपण भद्रा मारुतीला पोहोचलेलो आहे आणि सर्वजण आपण इथं रेडी झालेलो आहे दर्शनासाठी. अभिजित पण आलेला आहे आणि आता आपण दर्शनाचा योग आल्यामुळे निघालो आहे दर्शनाला. आज बाजार पण असल्यामुळे जरा इथे घाई गडबड असते, त्यामुळे आपण आता शॉर्टकट पटकन दर्शन करू आणि लग्नाकडे जाऊ. भद्रा मारुती मंदिर. आज जरा गर्दी कमी असल्यामुळे आमचं दर्शन लवकर होईल असं वाटत आहे आम्हाला.
हो, डायरेक्ट एंट्री.
आज डायरेक्ट एंट्री आहे. हा.
दर्शन. भद्रा चिक्की इथली फेमस आहे. इथं तुम्हाला शेंगदाणा चिक्की, तिळाची चक्की, सर्व काही चक्की वगैरे खायला भेटतील. गडबड गडबडमध्ये एक चांगल्या प्रकारचं आमचं डायरेक्ट दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
हो.
तर दर्शन करून एकदम असं मन प्रसन्न झालंय.
तुम्ही बघू शकता.
<laughs> लाव ढोरा लागा रे. तर मित्रांनो.
Welcome back to Sajjan.